आणि या बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघ जाहीर झालाय आणि रोहित शर्माकडे कर्णधार पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. हार्दिक पंड्या आणि ऋषभ पंतचं संघामध्ये पुनरागमन झालंय. क्रिकेट विश्वातून एक मोठी बातमी सुरुवातीला टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघ जाहीर झालाय आणि रोहित शर्माकडे कर्णधार पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. हार्दिक पंड्या आणि ऋषभ पंतचं संघामध्ये पुनरागमन झालंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सिद्धेश कानसे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. सिद्धेश, काय माहिती याबद्दल सविस्तर? सिद्धेश, आवाज येतोय? टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आलाय आणि यामध्ये कर्णधार पदाची धुरा रोहित शर्मा वरती सोपवण्यात आलेली आहे आणि हार्दिक पांड्या आणि ऋषभ पंत यांचं संघामध्ये पुनरागमन झाल्याची मोठी बातमी. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ जाहीर झालाय टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी. रोहित शर्मा कर्णधार असेल आणि हार्दिक पांड्या आणि ऋषभ पंत यांचं या दोघांचं संघामध्ये पुनरागमन झालंय. टी ट्वेंटीसाठी भारतीय संघ जाहीर झालाय. अधिक माहितीसाठी जाऊयात पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सिद्धेश कानसे आपल्या सोबत आहेत. सिद्धेश, टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघ जाहीर झालाय आणि त्यामध्ये रोहित शर्माकडे कर्णधारपद असेल. त्यानंतर हार्दिक पंड्या, ऋषभ पंत, विराट कोहली आहेतच. कर्णधारपदाची धुरा रोहित शर्मावरती सोपवण्यात आली आहे. तर हार्दिक पंड्या आणि ऋषभ पंत यांचं संघामध्ये पुनरागमन झालंय. यावेळची ही मोठी बातमी क्रिकेट विश्वातून.